साहेबांचा हजारो कार्यकर्ता आज पक्षप्रवेश झाला आहे माननीय लोकनेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्रात माननीय पवार यांनी पक्षप्रवेश केला आमचे अमित चव्हाणजी आमचे गिरीश महाराजांची या ठिकाणी किरण पाटीलजी संजय भमाजी संजय केरेकरजी या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाला झाला आहे मी ठिकाणी पवार यांचं अभिनंदन करतो आपले जो पवार हे कन्नड मध्ये प्रचंड पक्षाचा खूप काम केलं आहे के भारतीय जनता पार्टी मध्ये पुन्हा एकदा कन्नड विधानसभेमध्ये संभाजीनगर मध्ये प्रचंड मोठं काम उभं करतील असे मला विश्वास आहे मी खूप खूप अभिनंदन